नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे आमच्या परीचा बर्थडे. परी म्हणजेच श्रद्धा. असा फ्रॉक घातल्यामुळं मी परी म्हटलं आहे, तर परीसारखीच दिसत आहे आज, तर तुम्ही बघू शकता. आणि ते बघा, हॅपी बर्थडेचं सॉन्ग लावलं आहे. तर मल्हार ते मस्ती करत आहे आणि नाचत पण आहे. त्याला खूप आवडतं गाणे वगैरे, कुठलाही सॉन्ग असो त्याला खूप आवडतो. तर फ्रेंड्स, थोड्या वेळात आता बर्थडे सेलिब्रेट करणारच आहोत. तोपर्यंत कोणी आलं नव्हतं, त्यामुळे ते फोटोशूट चाललेला होता आणि औक्षणाचे ताट आपली तयार झालेली आहे. ताई ते श्रद्धाचं औक्षण करत आहे आणि बघा इथे मल्हारमध्ये मध्ये खूपच मस्ती करत होता. आणि त्यानंतर छान असं औक्षण केले आहे ताईनं. आणि त्यानंतर बघा इथे मी आले आहे औक्षणासाठी, तर मी सुद्धा औक्षण करत आहे श्रद्धाचं. आणि हे जे डेकोरेशन खूप सुंदर दिसत आहे, हे डेकोरेशन पूर्ण तेजूने केलेलं आहे, कारण 2 दिवसापासून तिचं चाललेलं असतं की कसा डेकोरेशन करायचं आणि काय काय करायचं, हे सर्व तिचे आयडिया असते आणि ते डोकं लावत असते, काही ना काही विचारत असते. तसेच माझंसुद्धा आता औक्षण करून झालेलं आहे श्रद्धाला. तर आता बघा थोडंसं फोटोशूट करत आहे आणि बघा आता लगेच ताईने इथे केक घेऊन आलेला आहे. तर बघा आता केक ओपनिंग झालेली आहे केकची. तर केक किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता, खूप छान केक आहे. आणि तिच्या ड्रेस कलर कॉम्बिनेशन सेम आहे, तिच्या ड्रेससारखाच हवा होता तिला, तिच्या मनासारखाच ह्या वर्षी बर्थडे झालेला आहे. तर बघा आत्ता बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. तर चला तुम्ही पण हॅपी बर्थडे म्हणा आणि खूप सारे आशीर्वाद आणि भरभरून प्रेम द्या आमच्या श्रद्धाला आणि तिच्या आयुष्य सुख समृद्धीने जावं हे तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा देवाला की.
Shraddha, happy birthday to you. Happy birthday.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने श्रद्धाचा बर्थडे सेलिब्रेट केलो आहोत. तर बघा इथे बच्चे पार्टी कशी मस्ती करत आहेत. सर्वजण मल्हारला गोलमध्ये बसवून घेतले आहेत आणि त्याच्या डोक्यावरती पूर्ण फुग्यामधून जे पडलं होतं कचरा आणि तो सर्व त्याच्या डोक्यावरती टाकत आहेत आणि त्यांची खूप मस्ती चाललेली होती. आणि सर्वजण श्रद्धाला केक भरवत होते आणि श्रद्धासुद्धा सर्वांना केक भरवत होती. तर अशा पद्धतीनं सर्व एकमेकांना केक भरवत होते आणि मल्हारचं चाललं होतं केकला हात लावायचं, कारण त्याच्या हातानं केक खायचा होता. तर बघा शेवटी तो गेलाच केकजवळ आणि बघा श्रद्धाला शेवटी ते भरवावंच लागलं. आणि बघा मल्हारसुद्धा भरवत आहे, त्याची खूप लाडकी बहीण आहे ती, कारण श्रद्धा खूप लाड करते मल्हारचा आणि मल्हार पण श्रद्धाला खूप लाड करतो आणि एकमेक खूप जीव लावून एकत्र राहतात. आणि त्यानंतर इथे समृद्धीने केक भरवला आहे आणि दोघीचे फोटोशूटसुद्धा झालेले आहे. त्यानंतर इथे मी केक भरवायला गेले आहे आणि बघा केक भरवला आहे आणि मलासुद्धा श्रद्धाने केक भरवला आहे. तर अशा पद्धतीने सर्व डेकोरेशन चाललं होतं. आणि इथे बघा आमच्या समृद्धीला डान्स करायचा होता, तर समृद्धी आमची छानपैकी गुलाबी साडीवरती डान्स करत आहे. तर तिला खूप हौस आहे डान्सची आणि तिला डान्स खूप आवडतो आणि तिला डान्स क्लाससुद्धा लावला होता. तर फ्रेंड्स, समृद्धीचा डान्स कसा वाटला तुम्हाला? गुलाबी साडीवरती खूप छान डान्स केलेला आहे समृद्धीने, तर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा इथे सर्व अंधार लाईट ऑफ केला आहे आणि इथे ऑफ केल्यानंतर इथे सर्व फोटो काढतायत आणि नाचणारे नाचत आहेत. त्याला मल्हारची मस्ती की ती खात होती आणि ते संपला संपला असं बोलत होती. मल्हाराने पटापटापटा खाऊन टाकली, कारण आता मल्हार खूप घेतो म्हणून ती खूप फास्ट खाल्ली आणि संपलं संपलं असं बोलली मल्हारला. तर या दोघांची खूप दिवसभर मस्ती असते. तर आता इथे सर्व फोटोशूट झाले आणि त्यानंतर इथे बघा सर्व गिफ्ट देत आहेत. तर तेजूने इथे छान असं गिफ्ट बनवलं होतं, खूप छान गिफ्ट आहे. प्रत्येक गिफ्टला जिथं लिहिलं आहे तिने तिथं चॉकलेट चिपकवलं होतं आणि ते चॉकलेट काढू काढू ती वाचत आहे. सर्व छान होतं, पण आतमध्ये काहीतरी लिहिली होती, त्यामुळं खूप तिला राग आला आणि ती मागेच लागली होती. त्यांची मस्ती खूप चालली होती. आणि त्यानंतर इथे सर्वजण आम्ही फॅमिली इथे फोटोशूट करत आहोत. तर बघा छान छान अशा फोटोशूट केले आणि मस्त असं खूप एन्जॉय केलं आणि बर्थडे सेलिब्रेट खूप छान झालेला आहे. आज बर्थडे स्पेशल मेनू पावभाजी आहे, तर मस्तपैकी सर्वांनी पावभाजी ग्रहण केलेली आहे, तर बघू शकता. तर फ्रेंड्स, आमची बर्थडे गर्ल कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग bye bye, tata, thank you.